तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता केळीचा बाग आहे. काल निसर्गाचं मोठं संकट शेतकऱ्यावर ओढवलेलं आहे. तर बघू शकता कशा प्रकारे केळीची बाग नेस्तनाबूत झालेली आहे. बऱ्यापैकी म्हणजे 70-75% या केळीच्या बागा चं नुकसान झालेलं आहे. तर हे कशा प्रकारे झालं मी तुम्हाला दाखवू इच्छितो. आता हे काही झाडं आपल्याला उभे दिसत आहेत, पण जे झाडं त्या झाडाला केळं लागली होती, हे मोठाल्या फण्या, ते पूर्ण झाडं आता कच्चेच पडले वाऱ्या वादळानं आणि ते आता त्यांचं काहीच होऊ शकत नाही. हे बघू शकता आता हे कशा प्रकारे हे झाडं अतिप्रमाणात नुकसान झालेलं आहे केळीच्या बागांचं. तसं बऱ्याच पिकांचं नुकसान, पण सध्या उन्हाळा असल्यामुळे दुसरे पिकं नाहीत, पण केळी बागाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर निसर्गापुढे आपलं जास्त आपला प्रलय चालू शकत नाही माणसाचा. निसर्गापुढे आपण <clears throat> काय टिकणार? हे अर्ध्या घंट्यामध्ये सर्व बाग, ज्या बागेला वाढवण्यासाठी शेतकरी रात्रंदिवस मेहनत करतो, पैसे जुटवतो आणि ज्या बागा आपण 6-6 महिने, 7-7 महिने <clears throat> लेकरासारख्या बाळगतो, पण निसर्गाचं अर्ध्या घंट्याचं संकट आपल्याला पूर्ण आपल्या जे स्वप्न असतं शेतकऱ्याचे, त्या स्वप्नाला धुळी मिळवतं. तर बघू शकता कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे. तर आता हे जे केळाचे फळं आहेत, हे पूर्णतः नुकसानच आपल्याला धरावं लागणार आहे. याच्यातलं किती प्रमाणात आपण याचे चिप्स बनवणार आणि किती प्रमाणात याच्यावर काय प्रक्रिया करणार, शेतकऱ्याचं तेवढं नेटवर्क नसते. आणि असं हे नुकसान जर तुमच्या भागात झाले असेल तर नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा आणि शेतकऱ्यांच्या अशाच गोष्टी मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करेल. जय जवान, जय किसान.